नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नाही आहे, कारण आज मी तुम्हाला शनिवारी करायच्या अशा चौदा चमत्कारिक उपायाबद्दल सांगणार आहे, जे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्या दूर करू शकतात. शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हे उपाय खूप प्रभावी मानले जाते, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचे जीवन सकारात्मक ऊर्जेने भरा. मित्रांनो, शनिवार हा विशेषतः शनिदेवांना समर्पित आहे. शनिदेवाला न्यायाची देवता मानली जाते. तो एखाद्या व्यक्तीच्या कर्मानुसार फळ देतो. जर तुम्ही चांगले कर्म केले असेल तर शनिदेवाच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुधारेल. परंतु जर जीवनात अडचणी येत असतील, अडथळे येत असतील, वारंवार अपयश येत असेल तर शनीची दृष्टी तुमच्यावर भारी असण्याची शक्यता आहे. म्हणूनच शनिवार हा खूप महत्त्वाचा मानला जातो. शनीची शांती आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी आता आपण त्या चमत्कारिक उपायाबद्दल बोलू, जे शनिवारी केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊ शकतात. पहिले म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा करणे. शनिवारी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घाला आणि शनी मंत्र म्हणा. ओम शनिचराय नमःचा जाप करा. या उपायाने शनी दोष संपतो आणि तुम्हाला शुभ फळे मिळू लागतात. दुसरे म्हणजे काळे तीळ आणि तेल दान करणे. शनिवारी काळे तीळ, काळे उडीद, मोहरीचे तेल, ब्लँकेट किंवा लोखंडी वस्तू दान करणे खूप शुभ आहे. या उपायाने शनीची साडेसाती ढय्यापासून आराम मिळतो. तिसरे म्हणजे शनी चालीसा किंवा शनी स्तोत्राचे पठण करणे. दर शनिवारी शनी चालीसा किंवा दशकृत शनी स्तोत्राचे पठण करा. यासोबत शनी मंत्राचा जाप करा. ओम शनिचराय नमः. शनीचा आशीर्वाद मिळण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे. चौथा उपाय म्हणजे मोहरीच्या तेलात चेहरा पाहून दान करणे. एका भांड्यात मोहरीचे तेल घ्या, त्यात तुमचा चेहरा पहा आणि नंतर ते शनी मंदिरात किंवा गरिबांना दान करा. यामुळे शनी दोष संपतो आणि दुर्दैवापासून मुक्ती मिळते. काळ्या कुत्र्याला किंवा काळ्या कावळ्याला रोटी खाऊ घाला. शनिवारी काळ्या कुत्र्याला मोहरीचे तेल लावलेली रोटी खाऊ घाला किंवा काळ्या कावळ्याला अन्न द्या, कारण हे दोन्हीही शनीचे प्रतीक मानले जातात आणि त्यांना खाऊ घातल्याने शनीला आनंद होतो. सहावा उपाय म्हणजे गरीब आणि असहाय्यांची सेवा करा. शनिवारी गरजूंची सेवा करा, त्यांना कपडे किंवा पैसे दान करा. शनिदेवांचा सेवेची भावना आवडते आणि यामुळे त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. तिसरे म्हणजे शनी मंदिरात दिवा लावणे. कोणत्याही शनी मंदिरात जा आणि मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि शनिदेवाला क्षमा याचना करा.
आणि त्यांच्या चरणी आपले त्रास अर्पण करा आणि आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. आठवा म्हणजे काळे कपडे घालणे. शनिवारी काळे कपडे घालणे शुभ आहे, कारण रंग शनिदेवाशी संबंधित आहे. काळे कपडे घालून शनी उपासना केल्याने विशेष लाभ होतो. नववा आहे, या दिवशी घरात लोखंडी वस्तू ठेवावे. शनिवारी घराच्या मुख्य दारावर लोखंडी खिळा किंवा लोखंडी वस्तू ठेवा. यामुळे शनिदेवाचे नकारात्मक प्रभाव दूर होण्यास मदत होते. दहावा आहे, या दिवशी माकडांना हरभरा आणि गूळ खायला द्यावे. शनिवारी माकडांना हरभरा आणि गूळ खाऊ घातल्याने खूप पुण्य मिळते. या उपायाने शनिदोष आणि पितृदोष दोन्ही दूर होतात. आठव्या दिवशी शनिदेवाला निळे फूल अर्पण करावे. शनिवारी शनिदेवाला निळ्या रंगाचे अपराजिता किंवा शंखपुष्पी फूल अर्पण करा. शनिदेवाला निळा रंग खूप आवडतो. त्यांचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी हा एक उपाय आहे. बाराव्या दिवशी काळ्या वस्तू, काळी डाळ, काळे कपडे काळे कपडे दान करा. काळे तीळ दान करा. हे दान केल्याने तुमच्या जीवनात स्थिरता आणेल. शनिदेवाच्या मूर्तीला तेल अर्पण करा. कोणत्याही शनी मंदिरात जा आणि शनिदेवाच्या मूर्तीला मोहरीचे तेल अर्पण करा. हे आहेत शनिवारी करायचे चमत्कारिक उपाय. हे जरूर उपाय करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.